मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती लवकरच Kon hotis tu kay jhalis tu ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका आपल्याला 28 एप्रिल पासून रात्री 8 वाजता पाहायला मिळणार आहे. पण Kon hotis tu kay jhalis tu या मालिकेच्या येण्यामुळे ठरलं तर मग या मालिकेची वाट लागताना आपल्याला दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती ठरलं तर मग ही मालिका TRP मध्ये पहिल्या स्थानावर आहे. तसेच ठरलं तर मग ही मालिका पहिले 8 वाजता लागायची, पण नवीन वेळेनुसार ठरलं तर मग ही मालिका 8:15 वाजता सुरू होते. पण यामध्येच आता Kon hotis tu kay jhalis tu या मालिकेमुळे ठरलं तर मग या मालिकेची पुन्हा वेळ बदलण्यात येणार आहे. कारण Kon hotis tu kay jhalis tu ही मालिका आपल्याला 8 वाजता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेची वेळ बदलावी लागणार आहे. परंतु मालिकेची वेळ बदलल्यामुळे मालिकेच्या TRP वरती परिणाम होऊ शकतो. मालिकेची TRP जर घसरली तर ठरलं तर मग ही मालिका पहिल्या स्थानावर आपल्याला केव्हाच दिसणार नाही. तिचे सुद्धा प्रेमाची गोष्ट या मालिकेसारखं होऊ शकतो. एकंदरीतच Kon hotis tu kay jhalis tu या मालिकेमुळे ठरलं तर मग या मालिकेची वेळ बदलण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.